जेव्हा बाबासाहेबांचं पार्थिव विमानानं उतरलं, 6 डिसेंबर 1956चा तो दिवस. आकाश जड झालं होतं, हवा शांत, पण लोकांच्या मनात वादळ. प्रत्येक घरात धक्का, प्रत्येक डोळ्यात पाणी आणि प्रत्येक हृदयात एकच प्रश्न, आता आपलं काय? खबर वाऱ्यासारखी पसरली, बाबासाहेब राहिले नाहीत. ज्या शहरानं त्यांना पाहिलं, ज्या लोकांनी त्यांच्यावर जगावेगळं प्रेम केलं, त्या लोकांच्या अंगणात त्या दिवशी एक अथांग शोककल्लोळ उसळला होता. स्टेशनावर, स्टेशनजवळच्या चहाच्या टपऱ्यांवर, कारखान्याच्या फाटकांपाशी, झोपडपट्ट्यांच्या गल्लीपोळात प्रत्येक ठिकाणी एकच आवाज, एकच दुःख, एकच रडगाणं. बाबासाहेबांचं पार्थिव मुंबईला येणार असल्याची वार्ता जशी पसरली तसं शहर एका वेगळ्याच शक्तीनं हलू लागलं. कुणी काम थांबवलं, कुणी दुकानं बंद केली, कुणी घाईघाईनं गाडी पकडली. आपल्या वडिलांना शेवटचा निरोप द्यायलाच हवा. ना मोबाईल, ना टेलिफोन, ना कोणती तात्काळ सुविधा, तरी प्रत्येक कानाकोपऱ्यात बाबासाहेब गेल्याची वार्ता पोचली. त्यांच्या अंत्यदर्शनासाठी लाखो लोक घर सोडून बाहेर पडले. कुणी पायपीट करत, कुणी गर्दीच्या ट्रेननं, तर कुणी डब्यात लटकत. सगळ्यांचा एकच ध्यास, बाबासाहेबांच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन. मुंबईतल्या प्रत्येक चौकात, प्रत्येक रस्त्यावर, प्रत्येक उंच इमारतीच्या गच्चीवर हजारो लोक उभे होते. त्या दिवशी मुंबई जगातलं सर्वात शांत आणि सर्वात दुःखी शहर बनलं होतं. वाहतूक नाही, गोंधळ नाही, लढाया नाही, फक्त रडणारे चेहरे, थरथरणारे हात आणि एकच प्रतीक्षा, बाबासाहेब येत आहेत. ज्या बाबासाहेबांना बैलगाडीत बसू दिलं नव्हतं त्यांचं पार्थिव विमानानं मुंबईमध्ये आणलं जात होतं. हो, विमानानं. त्यांना शेवटी आकाशाने मिठी मारली. जेव्हा बाबासाहेबांचं पार्थिव विमानात ठेवलं गेलं तेव्हा विमानतळावर उभ्या असलेल्या लोकांना डोळे पुसताही येत नव्हते. एक वृद्ध आई रडत म्हणाली, एकेकाळी आमच्या ह्या लेकाला गाडीत बसू दिलं नाही, आज माझ्या त्याच लेकाचा देह विमानाने नेला जातोय. बापा धन्य झाले. विमान आकाशात चढलं. खाली लाखो लोक हात जोडून उभे. अश्रूंचा आवाज विमानाच्या आवाजापेक्षा मोठा होता. त्या दिवशी आकाश निळं नाही, काळं वाटत होतं. जणू ढगही रडत होते. जगानं पाहिलं, एका दैत्याशी लढून पुढे गेलेल्या महामानवाला आकाशानं स्वतःच्या कुशीत घेतलं होतं. विमान मुंबईत उतरलं आणि जिथे जिथे गाडी गेली तिथे तिथे रडण्याचे जणू समुद्र फुटले. लोकांच्या डोळ्यात एकाच वेळी दुःख, अभिमान आणि करुणा तीनही भाव वाहत होते. जेव्हा त्यांचे पार्थिव आणणारी गाडी दिसू लागली तेव्हा गोळा झालेला जनसागर अक्षरशः फुटला. स्त्रियांनी अश्रूंना मोकळे करून हंबरडा फोडला. वृद्ध पुरुषांनी डोळे झाकून घेतले, कारण त्यांनी आयुष्यात कधीच असा क्षण पाहिला नव्हता.
आईच्या अंगावरच्या छोट्या मुलालाही त्या परिस्थितीचं गांभीर्य जाणवत होतं, कारण आसपासचा प्रत्येक जण रडत होता. गाडी पुढे सरकत होती आणि लाखो लोक तिच्यासोबत चालत होते. कुणी पार्थिवावरती फुलं टाकण्यासाठी धावत होतं, तर कुणी हात जोडून मागे मागे चालत होतं. प्रत्येकाच्या ओठावर एकच ओळ, जय भीम, बाबासाहेब अमर रहे. काही लोक इतके व्याकुळ झाले होते की त्यांना स्वतःच्या पायाखाली जमीन दिसेनाशी झाली होती. त्यांचे डोळे उघडे होते, पण जग दिसत नव्हतं. ते फक्त एकच दृश्य पाहत होते, त्यांच्या तारणहाराचं शांत, स्थिर, तेजस्वी पार्थिव. मुंबईतील रस्त्यांवर फुलांचा पाऊस पडत होता. गच्चीवरून, पुलांवरून, बसस्थानकांवरनं लोक पांढरी निळी फुलं उधळत होती. त्या फुलांच्या प्रत्येक पाकळीत एक वेदना, एक आठवण, एक आदर दडलेला होता. वडाळ्याच्या दिशेनं यात्रा जशी जशी पुढे जात होती, तसं तसा लोकांचा आवाज एकत्रित होऊन थरथरणारा सूर बनत होता. महिलांचा हंबरडा, पुरुषांचे हुंदके, वृद्धांचे थरथरणारे जयभीम आणि लहान मुलांचे अनभिज्ञ रडणं, सगळ्यांनी मिळून त्या शहराला एका महासागराचं बदलून टाकलं होतं. रस्त्यावर पडणाऱ्या बुटांच्या आवाजातही दुःख मिसळलं होतं. गाडी ज्या हातांनी पुढे ढकलली जात होती त्या हातात ताकद नव्हती, फक्त श्रद्धा होती. अनेकांचे पाय रक्ताळले होते, पण ते थांबत नव्हते. ते फक्त एकच म्हणत होते, माझ्या बाबासाहेबांसाठी हे काहीच नाही. शहराची हवा रडत होती. झाडाच्या पानांनी देखील स्थिर झाल्यासारखं वाटत होतं. कुत्रे, पक्षी, प्राणी, निसर्ग, कुठेतरी सर्वांनीच त्या दिवशी दुःख अनुभवल्यासारखे भासत होते. अंतिम दर्शनासाठी लोकांची गर्दी एवढी होती की समुद्र शांत दिसत होता, पण माणसांचा समुद्र मात्र उफाळून वाहत होता. वृद्ध स्त्रिया बाबासाहेबांच्या फोटोला मिठी मारून रडत होत्या. माझ्या लेकरांना वाचवलंस, आम्हाला माणूस केलंस, आता आम्ही कोणाकडे पाहू? एक आई तिच्या मुलाला सांगत होती, हा आपला देव आहे, याला आपण कधीच विसरू नये. आणखी कुणी फुटत होतं, बाबा तुम्ही आमचं आयुष्य बदललं, पण तुम्ही आम्हाला सोडून चाललात. अंतिम संस्काराच्या स्थळी जेव्हा पार्थिव ठेवलं गेलं तेव्हा जमलेल्या जनसमुदायातून असा हंबरडा निघाला की समुद्राच्या लाटा क्षणभर शांत झाल्यासारख्या वाटल्या. महिलांनी आकाशाकडे पाहत ओरडून रडणं सुरू केलं. अनेक पुरुष जमिनीवर कोसळले. काही जणांना पाणी शिंपडून उठवावं लागलं. अश्रूंनी जमीन ओलसर झाली होती. लोक बाबासाहेबांच्या पार्थिवाच्या बाजूला स्वतःचा हात ठेवत होते, जणू शेवटचा आशीर्वाद घ्यावा. कुणी कपाळ टेकवत होतं, कुणी त्यांचं नाव घेऊन शपथा घेत होतं. बाबा, तुमची वाट धरून जगायचंय, तुमचं स्वप्न पूर्ण करायचंय. आणि मग त्या क्षणी अगदी हलक्या आवाजात, पण तितकाच गहिरा बुद्धवंदना सुरू झाली. जणू काळ थांबला. आकाशाच्या काठावर सूर्य मावळत होता, पण जमलेल्या लोकांच्या डोळ्यात मात्र सूर्योदयाची आग होती. बाबासाहेबांच्या पार्थिवाच्या अग्नीला स्पर्श केल्यावरती हजारो लोकांनी हात जोडले आणि एकच घोषणा केली, जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत तुमचा लढा आमचा, जय भीम. त्या दिवशी मुंबईनं एक महापुरुष गमावला, पण जन्माला आला एक विचार, एक आंदोलन, एक व्रत, एक शपथ. पार्थिवावरच्या ज्वाला आता संपू लागल्या होत्या, पण तिथून मात्र कुणीही हलण्याचं नाव घेत नव्हतं. खूप विनवण्या केल्यानंतर लोक निघत होते, पण शांत नव्हते. कुणी चालत, कुणी थरथरत, कुणी डोळे पुसत, बोटांमध्ये वहीतल्या शपथा घट्ट पकडून आणि प्रत्येक पावलावर एकच प्रतिज्ञा, बाबासाहेब तुमची क्रांती संपणार नाही, आम्ही ती पुढे नेऊ. अशी होती त्या दिवसाची कथा. भावनांनी ओथंबलेली, अश्रूंनी धुवून निघालेली, श्रद्धा आणि वेदनेने रंगलेली. तो दिवस फक्त इतिहास नव्हता, तो दिवस होता एका समाजाचा, एका देशाचा आतून पुन्हा जन्म होण्याचा. इतकी वर्ष उलटून गेली, आजही लोक लाखोंच्या संख्येनं चैत्यभूमीवरती हजर होतात. रात्रंदिवस रांगेत उभे राहून बाबासाहेबांचं दर्शन घेतात. बाबासाहेबांच्या त्या समाधीला स्पर्श केल्यानंतर त्यांना त्यांचे जीवन धन्य झाल्यासारखे वाटते. इतकी वर्ष लोटली, पण लोकांच्या मनातलं त्यांचं प्रेम मात्र कमी झालेलं नाही. ज्यांनी तळागाळातील लोकांना जगण्याचा, शिकण्याचा आणि सन्मानाचा मार्ग दाखवला, त्यांना हा समाज कधीच विसरू शकणार नाही, हे प्रत्येक वेळेस सर्व बांधव दाखवून देत असतात. म्हातारे, कोतारे, तरुण, दिव्यांग, हातात तान्हं लेकरू घेऊन लोक तिथे जमा होतात. थंडी, वारा कशाचीही तमा न बाळगता फक्त आमच्या बापाचं दर्शन व्हावं ही एकच इच्छा मनामध्ये घेऊन तिथे ताटकळत राहतात. ज्यांनी 1956चा तो दिवस पाहिला होता, ते आजही धाय मोकलून त्या दिवसाच्या आठवणी सांगतात. आमचा बाप होता म्हणून आज आम्ही आहोत, असे अभिमानानं छाती ठोकून सांगतात. फक्त तळागाळातील लोकांसाठीच नव्हे, तर सर्व समाजातील बांधवांसाठी, स्त्रियांसाठी बाबासाहेबांनी जे काही केलं त्यांचे आभार मानण्यासाठी लोक तिथे तटस्थ उभे राहतात. इतका मान सन्मान अजून काय हवं? म्हणतात ना, तुम्ही जे पेरता ते उगवतं. आज ही जी अफाट गर्दी चैत्यभूमीला दिसते ते ह्याचंच दर्शन आहे. बाबासाहेबांनी कोणताही भेदभाव न करता सर्व समाजासाठी असे काम केलेले आहे की ज्यामुळे त्यांना बाबासाहेबांच्या पुढे नतमस्तक व्हावेच लागते. बाबासाहेब कधी स्वप्न पाहत नव्हते, ते स्वप्न घडवत होते आणि ते स्वप्न होतं समाजातल्या प्रत्येक माणसाला मानव बनवणं.
ज्यांनी आयुष्यभर अन्याय सहन केला त्यांनीच जगाला न्यायाचं संविधान दिलं. ही इतिहासातील सर्वात मोठी क्रांती आहे. आपण जन्माने काय आहोत याने फरक पडत नाही, पण शिक्षण घेतल्यानंतर आपण काय बनतो हे बाबासाहेबांनी सिद्ध करून दाखवलं. एक शिक्षक राष्ट्र उभं करू शकतो, पण एक विचारवंत जग बदलू शकतो. बाबासाहेब हे दोन्ही होते. त्यांनी हातात शस्त्र घेतलं नाही, पण ज्ञानाचं शस्त्र घेऊन त्यांनी हजारो वर्षांचं अन्यायाचं साम्राज्य उद्ध्वस्त केलं. समाज उंचवायचा असेल तर आधी माणसाला उंच करा, हा बाबासाहेबांचा संदेश आजही क्रांतीसारखा धडधडतो. ज्यांनी कधी स्वतःसाठी काही मागितलं नाही त्यांनी संपूर्ण समाजाला जगण्याचा अधिकार दिला. त्यांचं पाऊल जिथे जिथे पडलं तिथे तिथे अंधार मागे हटला, कारण ते फक्त माणूस नव्हते, ते जागृती होते. स्वाभिमान म्हणजे काय हे जर कुणी शिकवलं असेल तर ते म्हणजे बाबासाहेब. ते म्हणाले, मी माणूस आहे आणि मला माणूस म्हणून जगायचं आहे. एकटा भीम लाखोंसाठी साम्राज्य बनला. त्यांचं आयुष्य सांगतं, धैर्याचा जन्म गरिबीतही होऊ शकतो. अन्यायाला गुडघे टेकू नका, कारण बाबासाहेब उभे राहण्यासाठीच जन्मले होते. ते स्वतःसाठी जगले नाहीत, पण त्यांच्या प्रत्येक श्वासानं आपण जगायला शिकलो. ज्यांनी समाजाला मानवता दिली, संस्कृती दिली, हक्क दिले, त्या महामानवांना प्रणाम म्हणजे स्वतःचा प्रकाश वाढवणं. बाबासाहेबांनी आम्हाला दोन गोष्टी दिल्या, लढण्याचं कारण आणि जिंकण्याची हिंमत. जय भीम.